वाळूंज महानगर परिसरातील शेतांमध्ये जंगली प्राण्यांमुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्यामुळे शेतकरी हतबल झाले आहेत.
मराठवाड्यात गेल्या काही वर्षांपासून पर्जन्यवृष्टीचं प्रमाण कमी झालंय. ऐन दुष्काळातही वाळूज महानगर परिसरातील खाम नदीलगतच्या काही शेतकऱ्यांनी ऊस, कापूस, गहू, ज्वारी आणि कांदा इत्यादी पिकं उधार उसनवारी करून मोठ्या हिमतीनं जगवली आहेत. तर एकीकडे शासनाकडून विविध योजनांची वेळेवर मदत न मिळाल्यानं दुष्काळग्रस्त भागातील शेतकऱ्यांनी कर्जबाजारीपणाला कंटाळून आत्महत्या केल्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. परंतु वाळूज महानगर परिसरातील खाम नदीलगतच्या गोलवाडी, वळदगाव, पाटोदा, गंगापूर, नेहरी, पिंपरखेडा, नारायणपूर, शिवराई इत्यादी गावातील शेतकऱ्यांनी शेतात विविध पिकं घेतली आहेत. मात्र शेतात उभ्या अवस्थेत असलेल्या या पिकांवर वन्य प्राण्यांसह गावातील पाळीव डुकरांकडून मोठ्या प्रमाणात नासधूस करून नुकसान करण्यात येत आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास या मोकाट प्राण्यांकडून हिरावून घेण्याचा प्रकार दिवसेंदिवस वाढतच आहे. या संबंधी शेतकऱ्यांनी वन्य विभाग आणि पाळीव प्राणी मालकांना या प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची अनेकदा मागणी केली असून अद्याप कुठलेही ठोस पाऊल उचललं जात नसल्यानं ओरड करण्यात येत आहे.
हे आमचे शेतात ऊस आहे वळदगाव परिसरात आणि परत ते डुकरं, इथं डुकरं खूप आहे, ते ऊसाचा नाश करताय, याचा काही बंदोबस्त करावे.
ते ऊस लावलेला आहे, सारे डुकरांना नाश करीत आहे.
उभा ऊस, उभा ऊस
गहू, उभा ऊस डुकरं उपटून टाकीत आहे, गव्हाचा नाश करीत आहे.
याच्यातून काही बंदोबस्त करा.
याच्यातून काही शासनाने बंदोबस्त करावा.
या वन्य आणि मोकाट पाळीव प्राण्यांचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी वाळूज महानगर परिसरातील अनेक शेतकऱ्यांकडून होत आहे.